चला तर मग. 3 अधिक 2. हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर 3 साठी 3 चित्र घेऊया. 1, 2 आणि 3. खालची संख्या 2 आहे तर 2 चित्र घेऊया. 1 आणि 2. सर्व चित्र मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 5. तर 3 अधिक 2 या उदाहरणाचं योग्य उत्तर आहे 5. पुढचं गणित घेऊया. 2 अधिक 1. हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर आपण 2 साठी 2 चित्र घेऊया. 1 आणि 2. खालची संख्या 1 आहे, त्यासाठी एक चित्र घेऊया. सर्व चित्र मोजूया. 1, 2 आणि 3. तर उदाहरण 2 अधिक 1 या उदाहरणाचं योग्य उत्तर आहे 3.
आत्ताच आपण वस्तू स्वरूपात आनंददायी पद्धतीने काय पाहिली? एक अंकी संख्येची बेरीज. आता आपण काय करू? फळ्यावरती सोडवायचं. चला बरं, घेऊया आता. आता घ्या इथं 4. किती? 4 अधिक 2.
4 अधिक 2.
बघा बरं कसं सोडवता येईल आपल्याला. 4 काय काढू आपण? गोल काढू. 1, 2, 3, 4. आणि खाली किती आहे?
2.
मग 2 काय काढू?
गोल.
2 गोल नाही काढत, 2 झाड काढू. हा, किती झाले मोजा बरं? 1, 2, 3, 4, 5, 6. सोपं आहे की नाही? सगळेजण सोडवणार?